नमस्कार. आज भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देणारं आणि सर्वांचं एकत्रित लक्ष असणारं असं अर्थसंकल्प सादर करण्यात आलं. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 हा सर्वसामान्यांच्या दृष्टीनं आजचा हा महत्त्वाचा दिवस वाटतो. जे अर्थसंकल्प सादर केलं गेलं अशा निर्मला सीतारामन यांनी एक रेकॉर्ड आज केला गेला की 8 वेळा एक महिला अर्थमंत्री यांनी सतत सातत्यपूर्ण अर्थसंकल्प सादर केलं. सर्वसामान्यांना दिलासा देणारं आणि सर्वात आनंदाची गोष्ट असणारं, नोकरदार वर्गासाठी आनंदित करणारं असं या संकल्पामध्ये 12 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना 0 रुपये टॅक्स भरावा लागेल असं हे अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केलं. यामध्ये जे नोकरदार 12,75,000 रुपयांपर्यंत कमाई करतात त्यांना यापुढे 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. या दृष्टीने हा सामान्यांच्या दृष्टीने विचार केला तर एक नंबरचा हा निर्णय आहे आणि तो दिलासा देणार आहे. यात 50 नवीन पर्यटन स्थळं ही विकसित करणार असं त्या निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. त्याच्यानंतर यामध्ये जे नवीन रोजगार आहेत या निर्मितीसाठी बरेच प्रयत्न करणार आहे असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलं. या बजेटमध्ये LED, LCD, टीव्हीचे पार्ट्स, मोबाईल्स, बॅटरी संदर्भातील 20 भांडवली वस्तूंना सूट एक प्रकारे दिलेली आहे. कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी 56 औषधं कस्टम ड्युटी फ्री केलेली आहेत. तसेच लिथियम बॅटरी जी आत्ता चर्चेचा विषय आहे त्यामध्ये बरेच सूट कस्टम ड्युटीकडून करण्यात आलेली आहे. भारतात तयार होणारे कपडे, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू याही या बजेटमध्ये स्वस्त करण्यात आल्या. या बजेटमध्ये नवीन अर्थविधेयक संकल्प पुढील आठवड्यामध्ये सादर होणार आहे. जसं की जो आपला आत्ताचा इन्कम टॅक्स आहे तो 1961 साली तयार झालेला आहे. त्यामध्ये बरेच चेंजेस होत, अमेंडमेंट होत, जसजसे बदल होत आहेत त्याप्रमाणे आता नवीन 2047 विकसित भारत ही संकल्पना घेऊन जसं भारत देश पुढे जातोय त्याप्रमाणे नवीन विधेयक पुढील आठवड्यात सादर होणार आहे. या बजेटमध्ये मेडिकलच्या दृष्टीने फार मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच वैद्यकीय शिक्षणासाठी AI जो आत्ता नवीन टूल आलाय त्याच्यामध्ये उत्कृष्ट एक प्रकारे केंद्र उभारण्यासाठी 500 कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात आली आहे. हे बजेट मध्यमवर्गीयांसाठी एक प्रकारे देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंतच्या बजेट जे झाले त्यातील सर्वात दिलासा देणारं बजेट आहे, ज्यामध्ये सामान्य लोकांना ज्यांचं उत्पन्न 12 लाख रुपयेपर्यंत आहे अशांना फार मोठा दिलासा या बजेटमधून मिळाला आहे. हे जे बजेट आहे या बजेटमध्ये एकूण 12 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना सूट मिळालेली आहे. पण या बजेटचे जसे स्लॅब आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. 0 ते 4 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना कोणत्याही प्रकारे टॅक्स बसणार नाही. 4 ते 8 लाख रुपयेपर्यंत असणाऱ्यांना 5% टॅक्स असेल. 8 ते 12 लाखांपर्यंत 10% असेल. 12 ते 16 लाखापर्यंत 15% असेल. 16 ते 20 लाखापर्यंत 20% असेल. 20 ते 24 लाखापर्यंत 25% आणि 24 लाखापुढे उत्पन्न असणाऱ्यांना 30% टॅक्स हा असेल. या बजेटमध्ये MSME 10 कोटी रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देणार आहे. स्टार्टअपसाठी जे लिमिट 10 कोटी होतं ते 20 कोटीपर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. AI सेंटरसाठी आपल्या भारत सरकारकडून 500 कोटी रुपयांची आर्थिक सहाय्यता होणार आहे. तसेच IITमध्ये शिकणाऱ्यांच्या मुलांची जी विद्यार्थ्यांची संख्या आहे त्यामध्ये 6,500 विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था वाढवण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2047 विकसित भारत ही संकल्पना ज्यावेळी मांडली त्या दृष्टीने विचार करता हे 2025चं जे बजेट आहे आणि त्यामध्ये दिलेली सूट नोकरदारांसाठी, सर्वसामान्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी ठरेल असा विश्वास आहे.